श्री स्वामी समर्थ. तर आता वाजलेले आहेत 4 दुपारचे. तर आज खूप आराम केला, त्याचं कारण बी मी तुम्हाला सांगते. आणि आज थोडेसे उकडीचे मोदक केले, ते पण मला व्यवस्थित जमले नाही, पीठ पातळ झालं होतं, पण थोडासा मी प्रयत्न केलेला आहे त्यातले त्यात. तर थोडेच करून बघितले, म्हटले जमतात का नाही, वेस्ट जायला नको म्हणून थोडेसे केले. आणि इथं बाजरी शिजायला घातली, ते का ते पण मी सांगते का. तर आज आमच्या गाईने दिलेले आहे छोट्याशा गोंडस बाळाला जन्म. तर बघा किती छान आहे, पांढरं पांढरं शुभ्र, कुठेतरी काळे काळे ठिपके, मस्त वाटत आहे. तर हे रात्रीचं गाईला त्रास झाल्यावर रात्रीचं हे झाले. तर हे सकाळी बघा इतकं छान दिसत आहे. रात्री खूप 3 वाजले, 3 वाजता आम्ही गाय ओरडली म्हणून उठलो. तर बघतो तर काय बाळ फिरलं होतं, तर ह्यांनी असं ओढून काढलं मग. तर ह्याच्यात आम्हाला खूप वेळ पण गेला आणि सोबतीला कोण नव्हतं आणि डॉक्टर पण एवढ्या रात्रीचं येतात का नाही येतात, त्याच्यामुळं कॉल नाही केला. पण गाईचं खूप हाल झालं म्हणून अशातच मग शेजारच्या एका काकांना पण उठवलं. मग त्यांनी थोडीशी आम्हाला मदत पण केली, त्यांना करू लागले, धरू लागले थोडंसं. तर अशा प्रकारे गाय जवळजवळ 1 तासभर अशी अडकून राहिली होती. तर शेवटी मग थोड्या काही प्रयत्नानंतर छान असं वासरू झालं. तर याच्यात झोप मोड झाली, 2 वाजल्यापासून काय वरडल्यामुळं झोप नाही आणि हे होईपर्यंत 4 वाजले आणि परत लगेच कुठं झोप येते. मग 5ला थोडीशी झोपली, सुट्टी असल्यामुळं थोडंसं मग उशिराच उठले. ते वासरू असं वाट गुदमरल्यागत झालं होतं, दापा टाकत होतं, मग राहते का नाही राहते, पण राहील बाप्पाच्या आशीर्वादाने. तर अशा प्रकारे ह्या माणसानं पण उठवल्यामुळे ह्याची झोप मोड झाली. तर आता बघा तुम्हाला मी दाखवते किती वाजता ही वासरू झाले. तर बघा हा टायमिंग झाला होता आणि पहिलं पण मी तुम्हाला टायमिंग, तर एवढा टाईमच्या ह्या गाईमध्ये गेला. पण असो, त्यांना बोलता येत नाही, बोलता येत असतं तर त्यांचं पण काहीतरी वेगळे दवाखाने ही अजून रात्रीचे चालू राहिले असते, जसं की आपल्याला इमर्जन्सीला वगैरे नेतात. पण आता काही रात्रीचे डॉक्टर येतात नाही येतात माहिती नाही, कधी अशी गरज पडली नाही, पण ह्यावेळेस गरज पडली. तर हे हिचं चौथं वेत होतं. तर अशा प्रकारे मग सकाळी उठायला मन नसल्यामुळं, पोरांना हाफ डे असल्यामुळं म्हटलं चिवडा घेऊन जा आजच्या दिवस, 2 तासाची तर शाळा होती. मग आज मी बघा तुम्हाला सांगते, मी आज 100 रुपये कमवले घरी बसून, तर कसं ते मी तुम्हाला सांगते. चला मग, तर आज आहे ना भोपळ्याच्या वेलाला खूप भोपळे आले होते, तर म्हटलं चला मग, मग 7-8 भोपळे निघले, तर मी ते भोपळे पण काढले आणि सगळ्याला म्हणेपर्यंत त्यांनी घेतले पण. मग अशा प्रकारे मी आज ह्या भोपळ्याचे 100 रुपये कमवले. तर बघा भोपळ्याची साईज वगैरे खूप छान, ताजे ताजे मस्त होते, त्याच्यामुळे कोणी नाही म्हटलं नाही. आणि आज होता आजचा छोटासा व्हिडिओ, आवडल्यास लाईक करा. श्री स्वामी.